केले कर्म झाले, थोडा इको त्याची भोगाले, उपजले मेले ऐसे किती. कोण कोण मेल? आजा मेला, पंजा मेला, बाप मसना गेला, देखत देखत नातू पळतो तो हे तैसा झाला. भरपूर गेले. प्रत्येकाला मरावं लागतं आणि प्रत्येकाला गेलेल्या जन्मात केलेलं कर्म इथं भोगावं, इथं भोगावं. आता म्हणचाल महाराज तुम्ही मोप कर्म कर्म म्हणाल, नेमकं कर्म असतंय नेमकं काय? कर्माचा नेमका सिद्धांत काय? नेमकं कर्म कोणत्या प्रकारचं असतंय? आता मला बी ते भंडारकर हे काय ते जमत नाही, पण सोप्या भाषेत ज्ञानोबरायची ओवी धरून सांगतो. टाळी वाजून भजन करा. विठाला.
विठाला विठाला.
हो, काय काय लेकर जन्माला येताना दादा महाराज आंधळे जन्माला येते. कसले आंधळे महाराज? माय म्हणते आहे काय महाराज सायस केले नाहीत आम्ही, लय सायस केले हो महाराज. गावात कुठला गोसाई आला तर त्या गोसायाला रिकाम्या हाताने कधी जाऊ दिलं नाही. म्हणाल तेवढा शिदा दिला बरोबर, आणि म्हणाल तेवढी दक्षिणा दिली. एक तर गोसायाला होता त्याला तर 2 तोळ्याचा अंगठी चढवली. एवढे सायस केले महाराज. पण लेकरू कसलं जन्माला आलं? आंधळ जन्माला आलं. महाराज काय कर्म असेल माझ्या लेकराचं, आंधळ काय जन्माला आला असेल? एवढं सायस केले, आटास केले. महाराजांनी सांगितलं लेकरू का आंधळ जन्माला आलं, का आलं सांगतो ऐका. जुन्या काळामध्ये नंदादीप जाळत होते मंदिरावर. काय जाळत होते? नंदादीप. जुना शब्द आहे बुवा, नंदादीप म्हणत होते. आता त्याला दिवा म्हणते. जुन्या काळावर मारुतीच्या पारावर रात्रभर आणि दिवसभर नंदादीप जाळायचा. महाराजांनी सांगितलं ज्याने कुणी त्या नंदादीपीतलं तेल चोरलं, काय केलं? ज्याने कुणी त्या नंदादीपीतलं तेल चोरलं आणि त्या नंदादीपीतले तेलामध्ये ज्यानं कुणी भजे तळून खाल्ले ते पुढच्या जन्मात आंधळी म्हणून जन्माला आली. तुम्ही म्हणचाल महाराज उग काय बी बोलायला का? काय बी बोलत नाही. ऐका, जळत्या दिव्याचे तेल जे चोरीती अंधत्व पावती म्हणून, अंधत्व पावती म्हणून, अंधत्व पावती म्हणून जळत्या दिव्याचे आ तेल जे चोरीती. ज्याने कुणी गेलेल्या जन्मात मंदिरातलं तेल चोरलं ते कसले जन्माला आले? देव म्हणते, बापू माझ्या मंदिरामध्ये तू अंधार केलास का नाही, पुढचा जन्म नक्की तुला गेलेल्या जन्मातलं कर्म शिल्लक म्हणून तुम्हाला आम्हाला यावं लागतंय. आणि काय महाराज कर्म असतंय उगा महाराज. आणि बुवा कसा आहे, मी कुठे बी सांगत नाही, जिथं जास्त पैसे घेतोय. विनोदाचा भाग सोडून द्या. काय काय माणसं तुम्हाला सगळ्याला माहित आहे, काय काय माणसं जन्माला येताना नंबर 1 चे बहिरे जन्माला येते. कसले नंबर 1 चे? कितीही त्यांच्या पुढे सिस्टीम लावा आणि किती बी आरडून सांगा, ऐकू येत. महाराज बहिर का म्हणून जन्माला येतंय? आता का म्हणून येतंय आता काय सांगू, मी तर सांगणारच आहे, मी सांगायलाच उभारलोय. का म्हणून जन्माला येतंय? टाळी वाजून भजन करा, सांगतो. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
लेकराचं लग्न लावून दिलं मायबापाने. ह्या बाजूला नवरा बायको दोघं संसार करतेत, वाहिलं राहिलं. आणि इकडं त्याचे मायबाप, संसार चांगला चालू लागला. म्हातारीला चला येत नव्हतं, म्हातारा बाजावर बसून होतं, पोरग आपलं कामाला जायचं, एकट्याचा संसार बघत होतं. आईला आणि बापाला फिरून विचारत नव्हतं. मंगळवारचा बाजार आला, बायकोकड गेलं आणि बायकोला हटण्याची विचारायले, सांग आज मंगळवार आहे, काय काय घेऊन यायचं सांग. बायकोनं सांगायचं चालू केलं, तेल नाही, मीठ नाही, मिरचू नाही, डाळ नाही, गुळ नाही, तुम्हाला तर काडीची. पोरग बायकोला विचारत असताना माईला आवाज गेला तिकडं. माईनं तिकडून आरळ ठोकली, बाळू बाजारला जात असशील तर येताना एक काम कर, येताना आम्हाला 100-150 रुपयाचं माळव घेऊन ये आणि 100-150 रुपयाचं येताना किराणा घेऊन ये, बस दुसरं काय येऊ नको. माईची गोष्ट ऐकून न ऐकल्यासारखं करायले आणि बायकोला हट्ट नच विचारायले, काजून बदाम राहिलेत का सांग.
माय तिकडून आरडायला, बाळू एक काम कर, तेल मीठ आणू नको, माळवा आणू नको, पण येताना बापाच्या शुगरच्या बीपीच्या गोळ्या घेऊन ये. माईची गोष्ट ऐकून न ऐकल्यासारखं करायले आणि बायकोला हटनच विचारायले, अजून काय आणायचं तेवढं सांग. महाराजांनी सांगितलं, ज्याने कोणी माई बापाची गोष्ट ऐकून न ऐकल्यासारखं करतय त्याला बहिरेपणाचं पत्तन भोगावं लागतंय.
माता माऊली पाचारिता शब्द नाही दिला मागुता, भैरा झालो नर देही येता, एका जनार्दनी स्मरेन आता.
माता माऊली पाचारिता शब्द दिला मागुता, भैरा झाले नरदेही येता. माता माऊली पाचारिता शब्द नाही दिला मागुता. माता माऊली पाचारिता शब्द दिला मागुता.
वा. माता माऊली पाचारिता शब्द नाही दिला मागुता, बहिरा झालो नरदेही एका, एका जनार्दनी स्मरण आता. माई बापाची गोष्ट ऐकून न ऐकल्यासारखं करतय त्याला कोणतं पतन भोगावं लागतंय? बहिरेपणाचं कर्म भोगावं लागतंय. कर्म कोणालाही चुकलं नाही. ऐका, या जगाचा मालक तुम्हाला सगळ्याला पाठ आहे. रामराय वनवासाला गेले, सगळ्याला माहित आहे. रामप्रभू बसलेत, भरत गेले, भरताने पायाला हात लावला. दादा, का तुम्ही वनामध्ये वन वन फिरत आहात? एवढं आपलं सुंदर राज्य आहे, चला माघारी.
चला माघारी. नाही नाही भरता, मला वनवासातून माघारी येता येत. भरताच्या डोळ्यातून टप टप पाणी अश्रू गळू लागले. भरत म्हणू लागला, दादा तुम्ही वनवासाला निघालात मान्य आहे, पण तुम्ही का निघालात माहित आहे का? रामप्रभू म्हणले का? माझी माय कैकेयी बोलली म्हणून तुम्ही निघाला. भरत म्हणू लागले, माझी माय बोलली हा तुम्हाला राग आला म्हणून तुम्ही वनवासाला निघाला. रामप्रभूच्या मुखातून दोन गोष्टी पडल्या. रामप्रभू म्हणू लागले, काय? माय कैकेयी ना दोषी नाही दोषी तात, राज्य घोडे कानन यात्रा असे सर्व जात, खेळ चाललाशे माझ्या पूर्व संचिताचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कोणाचा. ऐक, माय कैकेयी बोलली म्हणून मी वनवासाला निघाल नाही, तर का निघालो सांग का? केले रामायण रामा,
आधी केलं रामायण रामादे,
केले रामायण रामा देही, केले रामायण रामा देही.
कोळियाची कीर्ती वाढली गहन, कोळियाची कीर्ती वाढली गहन.
तीर्थे केले.
केलं रामायण रामादे, रामादे केलं रामायण रामादे,
केले रामायण रामादी, केले रामायण रामादी, रामादी रामादी.
केलं रामायण रामादे रामादे.
कोळियाची कीर्ती वाढली गहन, केले रामायण रामाधी. एका माणसानं ते लिहून ठेवलंय म्हणून मला जावं लागते कुठं? वनवासाला. गेलेल्या जन्मात केलेलं कर्म तुम्हा आम्हाला भोगावं लागते. महाराज मग आम्ही काय करावं? महाराजांनी सांगितलंय का, जर तुम्हाला कर्म चुकवायचं असेल, जर तुम्हाला या जीवनामध्ये येऊन यशाचं शिखर गाठायचं असेल, जर तुम्हाला संत महात्म्याची संगत जर पाहिजे असेल, तर तुम्ही एक काम करा. या देवानं सुंदर नरदेह दिला. आउट हात का मानव देह अल्लाने तुझ दिया, आणि या पार्ट मध्ये एक पार्ट असा दिला, कोणता? बुद्धी नावाचा पार्ट दिला. बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एका केशवराजे सकळ सिद्धी. बुद्धी नावाचा पार्ट दिला. मग तुम्ही एक काम करा, जर तुम्हाला जर या जगातून तरून जायचं असेल, या भवसिंधूतून तरून जायचं असेल, तर तुम्ही एक काम करा. काय करा? अभंगाचं पहिलं चरण.
सारा सार विचार करा उठावती, सारा सार विचार करा उठावती, सारा सार विचार करा उठावती, सारा सार विचार करा उठावती,
सारा सार विचार करा उठा उठे, सारा सार विचार करा उठा उठे, सारा सार विचार करा उठा उठे, सारा सार विचार करा उठा उठे,
सारा सार विचार करा उठावती, सारा सार विचार करा उठावती, सारा सार विचार करा उठावती, सारा सार विचार करा उठावती.
सारा सार विचार करा उठा उठे, सारा सार विचार करा उठा उठे, सारा सार विचार करा उठा उठे, सारा सार विचार करा उठा उठे.
नाम धरा कंठी विठोबाचे, नाम धरा कंठी विठोबाचे, नाम धरा कंठी विठोबाचे, नाम धरा कंठी विठोबाचे, तयाच्या चिंतने निरसेल संकट, तयाच्या चिंतने निरसेल संकट, तयाच्या चिंतने निरसेल संकट, तयाच्या चिंतने निरसेल संकट.
नाम धरा कंठी विठोबाचे, नाम धरा कंठी विठोबाचे, नाम धरा कंठी विठोबाचे, नामधरा कंठी विठोबाचे, तयाच्या चिंतने निरसेल संकट, तयाच्या चिंतने निरसेल संकट, तयाच्या चिंतने निरसेल संकट, तयाच्या चिंतने निरसेल संकट. सारा सारा विचार करा उठाऊ ते नामधरा कंठी विठोबाचे, नामधरा कंठी विठोबाचे,
सारा सारा विचार करा उठा उठी, नामधरा कंठी विठोबाचे, नामधरा कंठी विठोबाचे.
नामधरा कंठी विठोबाचे,
वा महाराज, पहिला दिवस आहे पर इतका आनंद. का विचार करायचा आहे? या भवसिंधूतून तरुण जायचा का विचार करायचा आहे का? हे शरीर कधीतरी जाणार आहे, नाशिवंत आहे, कुचकाय, याच्यावर काळाची सत्ता आहे, एक दिवशी जाणार आहे. सारा सार विचार, सावध व्हा, करा उठा उठी. आणि काय करा उठा उठी करून विचार? नाम धरा कंठी विठोबाचे. महाराज, त्या विठोबाचं जर नाव आम्ही कंठात धारण केलं, आम्हाला फायदा काय? फायदा तयाच्या चिंतने कुणा कुणाचं संकट निवारण केलं पुढे सांगणार आहे. त्याचं जर नाव कंठात धारण केलं तर तयाच्या चिंतने निरशेल संकट, तराल दुर्बट भवसिंधू. महाराज आम्हाला मान्य आहे, याला आटी नेम आहा कोणत्याही जातीचा असो, जन्मोनिया कुळी वाचे स्मरे राम धरी हाची नेम अहर्निशी. महाराज आम्ही जर हा निर्णय घेतला, नामस्मरण केलं, नामचिंतन केलं, ह्याचा आम्हाला फायदा काय? महाराज म्हणले तुका म्हणे कोटी कुळी ती पुनीत भावे, कोटी कुळी ती पुनीत पर कधी भावे गाता, निरशेल संकट पर कधी भावे गाता, जन्मोनिया कुळी पर कधी भावे गाता, गीत विठोबाचे तयाच्या चिंतने निरशेल संकट तराल दुर्बट भवसिंधू. अभंगाचा सरळ सरळ भावार्थ संपला. विठाला. या जगामध्ये तीन वर्ग पडतात, स्व इच्छा आणि इच्छा आणि परिइच्छा. एक वर्ग आहे आणावं लागतं, एक वर्ग आहे येतात जातात, आणि तिसरा वर्ग आहे यावं लागतं. पहिला वर्ग आणावं लागतं, कुणाला? देवाला आणावं लागतं. आणिला ही रूपाबळे करोनी खळे हरिदासी, वैकुंठीचा देव आणिला भूतळा. देवाला काय करावं लागतं? आणावं लागतं.
पहिला मुद्दा संपला. दुसरा मुद्दा, येतात जातात कोण? संत महात्मे येतात. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी.
आम्ही वैकुंठवासी आलो याच्या कारणासी.
बोलिले जे ऋषी साच भावे भरताया, साच भावे भरताया, झाडो संताचे मार्ग, आडराणी भरले जग, उचिष्टात भाग, शेष उरला तो सेवो.
ऋषी साच भावे वर्ताया, साच भावे वर्ताया, आम्ही संताचे मार्ग, आडरान भरले जग, झाडू संताचे मार्ग, आडरान भरले जग.
आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी हो साच भावे वरताया.
आम्ही वैकुंठवासी आलो याचे कारणासी, बोलिले ऋषी साच भावे वर्ताया.
वा, आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वरताया. संत महात्मे येतात जातात. संत महात्मे येतात कशा करिता? आज्ञाने लावावे सन्मार गासी. बुडत हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या, किंवा येतो हिताचा कळवळा, पडती हाती म्हणून काळा. संत महात्मे येतात जातात. दुसरा मुद्दा संपला. आणि तिसरा मुद्दा असा आहे, यावंच लागतं कुणाला? आगा कर्मी जे उरावे ते तीही सुख दुःखी फळावे, आणि तया ते भोगावया यावे देहा एका.
केले कर्म झाले त्याचे भोगावे, उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती.
केले कर्म झाले तेची भोगावे, उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे केले कर्म झाले तेची भोगाले, उपजले मेले, उपजले मेले ऐसे किती.
वा, बोलत बोलत सिस्टीम वाल्याचं नाव राहिलं होतं, ते राग राग बघितल्यास कळलं त्याचं नाव राहिले. विठ्ठल.
विठाला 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 विठाला
तुमचं नाव काय? माडजे. माडजे तुमचं नाव घेतले बरं का. आता लक्ष राहू द्या आमच्या हरिभक्त पारायण सागर महाराजाकडे. उठाला.
विठाला विठाला विठाला.
नाथ महाराज म्हणतात केले कर्म झाले. आणि दादा महाराज माझा एक जरा थोडा स्वभाव असा आहे, म्हणजे काय, मी कीर्तनात काही बी बोलन पण माझ्या कीर्तनात बोलणारा.